आज बघा गोकुळ अष्टमी निमित्त रूही किती वेळ लागला हिला तयारी करायला आणि समजावाला घालतच नाही म्हणत होती हे कपडे रुही.
इथे उभी राहा. मला पाहिजे ना, तुला काय आणायला लागतं मग मला सांगून दे.
या पिनगिन लागून जाईल.
मला सांगशील ना.
रू छान, अरे बापरे
इथे इथे भिंतीची शिंग उभा राहा.
घातला आता कोणते याने थोडासा.
पाय पाय कुठे काय ते इकडं पाय.
आरुष जात आहे, आरुष थांबत आहे, थांबत आहे म्हणून घातला रुहीनी कपडे.
चांगली.
आता आरू दादा सोबत जात आहे ना रू.
मम्मा, दादा कुठे गेला?
कोणता डॅडा?
दादा. हा.
डॅडा बाबाला सोडून द्यायला गेले. बस स्टॉपवर जात आहे ना तिथे.
इकडे पाय, इकडे पाय.
रू तयारी झाली. हाय म्हण हाय. म्हणजे रुही हाय, छान तयारी झाली.
लिपस्टिक लावून देऊ का?
लिपस्टिक लावून दे ना थोडस.
हा.
मग लाव ना लिपस्टिक, काहीच नाही लागून राहिला.
लाव ना ते, काहीच नाही वाटत आहे ना. अशीच करते.
मस्त छान तयारी. कोणता दिवस उजळला, किती प्रयत्न करायला लागते बी. अर्धी एलर्जी खतम होऊन जाते हिची तयारी कर.
ए गुड्डी, माठ माठ देऊन फोटो काढले ना.
राहू दे ते.
कळशी कळशी.
हा दे ना, आहे का कडची?
आपल्या इथं आहे ना तांब्याचं भांड.
दे दे दे. हा रुई, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, हाय.
उभी राहिलो ना तिले.
हा गुड्डी मस्त मेकअप करून देऊन राहिली आमच्या रुईचा. बघा किती मेकअप छान. हा आहे ना रू, गुड्डी ताईला मस्त मेकअप करून देऊन राहिली रुई. अरे बापरे, अरे बापरे, आज तयारी करली शाळेत जायसाठी. माझ्याकडे बघ. अरे बापरे, किती छान दिसत आहे राधा. हा हा हा, लाजून राहिली राधा. चला आता आम्ही रुहीला आणायला जात आहोत, आरुष आणि मी. आज प्रोग्राम होता तिच्या शाळेत गोकुळ अष्टमीचा, तर ड्रेस नाही घालून गेली, छान लाचा घालून गेली आज. पेरेंट्स सगळे आलेले आहेत. हाँ देख उसको थोड़ा सा वहां से भी बांध, इसको तो चलना भी नहीं आता. और देख राधा कृष्ण, छोटे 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 राधा कृष्ण. हाँ, हाँ. अरे उसने तोड़ डाला देख. हाँ? प्रसाद देत आहे पोरांना. पोरांना चालता पण येत नाही आहे.
राधा वो काय रे? रुई आई नहीं रही. आवाज आई क्या? वो है, उसको गोदी में उठा के लाए रुई को, कि चलना ही नहीं जम रहा ना उसे. चल, आता रडत होती आणखी रुई बघ.
मला बी देशील? मला बी देशील नाही?
हा, छान. आज पडदे लावलेले आहे, पण हा थोडा मोठा झाला होता, थोडासा लहान केलेला शिलाई मारून हाताने. बघा, खिडकीचे दोन. हा बघा, मधामधात येत आहे आरुष. हे बघा कसे खात आहे, बघा बघा बघा, मॅट कसे खात आहे बघा, खाली टाकते आणि खात आहे. काय खात आहे ग? इथले तीन खूप मोठे झाले आहेत, त्यांना लहान करायला न्यायचं आहे. हा 7 फीटचा आहे, पण हा पण थोडा मोठा झाला, पण ठीक आहे. तर इथले जे तीन आहेत 9 फीटचे आहेत, ते त्याला उद्या टेलरकडे न्यावं लागेल, छोटे करून आणावं लागेल. पडदे काढले आहेत तर वेगळंच वाटत आहे इथले. हे बघा कसे खात आहे, बघा बघा बघा, कसे मॅटसारखे खात आहे बघा. याला उद्याची सुट्टी आहे. रू.
लिमोट, लिमोट, लिमोट.
जय माता दी होतं ना याच्यावर लिहिलं नाही आहे वाटतं ना शर्टवर.
लिमोट, लिमोट.
रू.
लिमोट.
चला, आत्ता वाजलेले आहे किती? 9, 8:45 झालेले आहे. आमचे जेवण वगैरे झाले आहेत. छान केळाचं कालवण केलं होतं आता.
8:45. पावणे पावणे आले.
8:45.
पाहुणे आले.
स्वप्नील जात आहे आता गोकुळाष्टमी निमित्त जागरणच्या प्रोग्रामला. आज प्रोग्राम आहे त्याचा. कुठे आहे रे प्रोग्राम? होय, जागरणच्या प्रोग्रामला जात आहे तो. चला, आता आमचे जेवण वगैरे झाले आहेत.
जागरण करेंगे क्या?
रुई पण मागं लागली, आम्ही येतो म्हणत आहे त्याला. त्याच्या प्रोग्रामचं हे लाल कलरचं शर्ट आहे, हा शर्ट घालून जावं लागते जागरणच्या प्रोग्रामला. आरू बघा, खूप केळाचं कालवण खात आहे. सायंकाळी माहीत नाही, निवड केळाचं कालवण खाऊन राहिला 4-5 वाट्या. सायंकाळी माहीत नाही आता पोटा करते म्हणते मग, है ना रू? आरू, चला, आमचं जेवण वगैरे झालं आहे. छान आज केळाचं कालवण वगैरे केलं होतं, सोमवार होता त्यामुळं. स्वप्नील जात आहे जागरणच्या प्रोग्रामला. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.